ना तो नाही, मुंबईला पण नाही भेटत. तर मी सांग कुठनं घेतली, श्रीवर्धनवरून की रानवलीवरून?
श्रीवर्धनवरून.
श्रीवर्धनवरून ना. हा, पण ते जरा कुसकुस दिला.
हा फरसाण.
आणि हा गणेश गणेश फरसान फेवरेट आहे श्रीवर्धनचा आमचा. हा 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 आम्ही शॉपमध्ये जाऊन लुलूला.
आंबट लागत थोडं.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. आणि माझ्या आईचा पहिला दिवस. कालचा प्रवासामध्ये खूप दमली, सगळीजण पाठीमागं झोपी गेली. मी आणि सचिन जागे होते, कारण सचिन गाडी चालवत होते आणि मी त्यांच्यासोबत बोलत होती काय नाही काहीतरी, कारण झोप येते. आणि काल ते दुपारचे पण झोपले नव्हते, सतत ट्रॅव्हल. आणि ही माझी आई. आई कसं वाटलं तुला?
लय भारी वाटलं, लय छान वाटलं मला.
हा
पहिला दिवस माझी एकटी झाली ना मस्कतमध्ये, लय भारी वाटलं खरंच.
हा चांगला वाटलं ना?
हा, लय चांगला वाटला.
आणि रात्री झोप लागली का गरमीने त्रास दिला?
लागली ना, लागली लागली झोप लागली चांगली.
झोप लागली ना?
हा, लागली लागली.
ठीक आहे, आपण आता चहा पिऊया.
हा.
मेन काम आहे आमचा, चहा पिणारी माणसं म्हणजे मी, आईने विरल. आम्ही तिघंजण बसून मस्तपैकी नाश्ता बिस्टा करणार आता. चल किचनमध्ये जाऊ. पुरणपोळी गरम करायला लागेल ना?
हा, बरोबर.
गरमच करते
त्यांना एखादी
पुरण.
त्यांना दाखवायला अर्धे ठेवतो फ्रीजमध्ये.
नको कशाला ती पुरणपोळी आमची खराब झाली. आईने लगेजला टाकली. तर मला माहिती नाही ती आणताय म्हणून. मी तिला बोलली होती नको आणू, उगाच तरी तुला पण त्रास होईल. येताना पण मग सकाळी लवकर यायचं, कारण गाडी नाही. मी आता लाडू खातो मेथीचा. चहा प्यायला सगळ्यांनी. आईने आणलेत गावावरून लाडू आणि पुरणपोळी आणलेली.
मेथीचे लाडू.
हा मेथीचे लाडू आहेत. आणि पुरणपोळी आणलेली पण ती त्यांनी लगेजमध्ये टाकलेली आणि गरमी असल्यामुळे तिचा आता थोडा वास यायला लागलाय. मग टाक.
खराब झाला.
मी तिला बोलले मला बोलायचं होतं, तर तुझ्यासाठी अशी सरप्राईज आणलेली, पण ती आता नाही खाण्यासारखी नाही. आई केक खातय आणि मी आता लाडू खातय आणि विरल चहा पितय. आणि दोन माणसं आमच्या अजून झोपलीत अंथरुणामध्ये भरपूर. तर आता घेऊन बसलोय आईने आणलेला सगळा सामान. ही भेट बांधल्याशिवाय वाटत नाही की गावावरून काहीतरी आपल्याला भेट आली ती. हा, तू आंब्याची पेटी आणलीस?
नाही.
एकच आहे मग. हा, हे दर्शला त्याच्या मावशीने आणलेले कपडे आम्ही तसेच ठेवलेले, बोलले सोबतच हे करू.
आम्ही खोलतो आता.
म्हणजे हे आहेत कच्चे आहेत आंबे. थांब, मामाला सांगता खोलायला. थांब, एक हिरवावाला आणि एक हा. त्याचबरोबर हे दर्शूचे बूट, त्याने दोन जोडी सांगितलेली, एक जोडी. <laughs> आणि हे जावयाचं शूज शूज सचिनला बूट सांगितलेले स्पोर्टचे. दर्श काय बोलतो माहितीये बिरू, एक मामाचा एक पप्पाचा. तो पप्पाचा दोन्ही पण नाही बोलत. एक भगवा कलर आहे, एक हिरवा कलर आहे.
त्याच्यानंतर आहे काय दे बघू दे काढून मला तूच. अरे वा, ह्या माझ्या लग्नातले फेटे कामाला आले उपयोगाला बांधायला. लग्नामध्ये फेटे, त्यांची काय अवस्था झाली.
हे घे बटर खारी.
बटर हा हँड लगेजला टाकलेलीच नाही ना, लगेज लावतं ना.
हा
आणि बटर सांगितलेले आवडीने, कारण इथं बटर तसं मिळत नाही.
ही खारी.
बेकरीचे म्हणजे इथं प्रोडक्ट भेटतात पण त्या लेवलचे त्यातले चांगले नाही भेटत, कच्चे असतात. जो आपल्या गावाला स्वाद येतो ना तो नाही, मुंबईला पण नाही भेटत. तर मी सांग कुठनं घेतले, श्रीवर्धनवरून की रानवलीवरून?
श्रीवर्धनवरून.
श्रीवर्धनवरून ना. हा, पण ते जरा कुसकूर झालंय. ते माझ्या शेजारणीला पण एक पॅकेट दिला मी त्यातला, चार दिल्या, पाचवा दिला मी.
हा फरसाण.
आणि हा गणेश गणेश फरसान फेवरेट आहे श्रीवर्धनचा आमचा. मिसळ बनवायला सगळ्यात कामाला येतो आणि उपयोगाची वस्तू आहे. दशू दशू कधी बनवणार? माझ्या घरामध्ये बघ काय चाललंय इथे. आई इकडे इकडे काप, हे काप.
ही अगरबत्ती ही घे अगरबत्ती.
बरं एक आणला असतो कारण मागच्या टायमाला मी आणला होता, तर आहेत माझ्याकडं. आणि हिनं बरोबर धूप पाठवून दिलेला आईने, उपयोगाची वस्तू.
तांदळाचं पीठ.
इथं
हा आम्हाला आम्हाला
भेटतं म्हणायचो ना, भरड भेटतं. हा हा चांगला आहे ना, एकदम मऊ चिकट आहे ना.
हा एकदम चिकट आहे.
माझ्याकडे तो भरड आहे, पॅकेट भेटतात इथं, दलाई बिलायचं काय आहे नाही.
हा हा आम्हाला हा बघ.
बरं झालं, हा तुम्हाला आणलंय. हा दोन दोन गट्टे, दोन अशा पिशव्यांच्यात बांधले आपल्या गावच्या बेटा कशा वाटतील. तांदळाचं पीठ इथं भेटतं पण भरड भेटतं, म्हणून मी आईला म्हणजे थोडं घेऊन ये गावाचं दाखव.
हा मग हात तुझा घे ते हात हा मिक्सर तो आम्हाला थोडासा. हा
एक किलोचे दोन किलोचे पॅकेट असतात. त्याच्यानंतर
मसाला तो जायला बाजूला बघतोय.
त्यात पण हळद आहे बाई, हा तुमचा असेल मला वाटतं.
हा एक ठिकाणी हळद मसाला.
मग लोणचं आहे हाच ना.
हा मिक्स हा
मस्त रॅपिंग केली ग. रॅपर होता
लक्ष डिटर्जंट
वीरू, रॅपर होता आपल्याकडं.
छोटे वाले कैचे कुठं आहे?
त्या साईडला बघ.
कैची तिथं आहे बघ, ती बघ तिथं, त्या त्या हा तिथं तिथं त्या दरवाज्यावर बाय.
हा हा दादांचा मसाला पाव किलो. त्याचा नाव कुठला पाहिजे? मालवणी मसाला.
साठे मसाला मालवणी. आईने सगळ्यांना मसाले आणला नाही का, घरगुती मसाले चांगला आहे.
नाव ठेवलं
मग ह्याच्यातला कुठला आणलायस तू?
तुझ्यावर पण नाव टाकला होता मी, बघ आता कसं राहिला तुला पाव किलो आणि आमचा अर्धा किलो आहे.
हा पाव किलो असेल का अर्धा पाव किलो
सगळा असेल तो आमचाच मला वाटतं.
कुठला?
आणि खायला हा पण त्यात हे आहे ना धना पावडर वगैरे
हा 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 ओके.
ह्यात तुझा मला तसंच राहता
शेंगा आणलेली आहेत गावावरून शेकटाच्या. अशा आता शेंगा मिळतात इथे.
आता ह्यातला मसाला तुझा हा बघ, तुझं नाव वरती का फोडून बघतेस आधी. हा असेल मसाला तुझा तिखटवाला मसाला आहे ना. खोलून बघतेस काय मी तिखट लावू मग.
हे हळद आहे मला वाटतं का धना पावडर आहे.
हो हो हा असेल तुझा मसाला. तरी पण खोलून बघ, उलटा सुलटा व्हायचा परत.
हा ठीक आहे. दर्शू बघू दे रे जरा पिशवी. तरी तो तिथे हे आलाय बघ.
हा ही धना पावडर आहे बरोबर. हो हो बरोबर आहे.
थांब बच्चू थांब. हा हे तिखट आहे.
हा मग तो तुझा आहे.
हा तिखट आहे माझा आहे का? हा मसाला
हे काय
दे, मी देते दे थांब.
हा आमचा हा ह्याच्यात टाकू दे आमचा मसाला सगळं.
हा हा सगळा तुझा आहे ना. इकडं पप्पांच्याकडे न्यायचा. इकडं बघू दे इथं कसे
शेंगा पण आमच्यात टाक. तुला शेंगा पाहिजे पण काढून.
तरी तिथनं हे कर ना. तर ते हे आलाय.
दोन्ही खोलला.
बाबा कच्चे आहेत ते राजा, फोडू नको आधी आंबे. त्यांना पॅकिंग आहे ते फोडायचे नाही त्यांना आधी.
थांब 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 फोडतो थांब. आणि हे आईने आंबे आणला नाही दर्शूला, त्यामुळे आता फोडाफोडी करतोय त्याची. हे इकडं बघू दे. हे बघ, हे लावले. हे बघ, हे असं असतं. तिने स्टिकर लावला ना का? स्टिकर लावला कितीतरी जागा होती.
तो तो लावला तो लावला नाही वाटतं.
हे हे हे
पाठीमागं पाठीमागं.
हा हा लावला नाही. हा बघा, असं स्टिकर लावून देतो आपण. जर काय वस्तू आणली ना किंवा आंबे आणले, लगेच कसा थोडा फेकून दिला जातो आंबे किंवा आतमध्ये काहीतरी क्रॉकरीच्या वस्तू असले किंवा काय, तर आपण सांगितलं ना ती लोक अशी स्टिकर लावून देतात आपल्याला. आपण सांगायचं असतं म्हणजे अशी वस्तू आहे, तर मग त्यांना समजतो की हिला जपून न्यायला लागतो, नाही तर मग त्यांना पैसे पेड करायला लागतात.
पडला.
अरे बा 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 बेटा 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 जाम आणलीस गाई.
स्टिकर माझा माझा जीव गेला.
<laughs>
स्पीकर काढायला.
हा थांब
त्यांना फोडायचे ना बाबू, त्याला टाइम लागेल बाबा अजून.
तो बघ पिकलेला आंबा त्या पुण्याच्या काकाने दिला नाही बघ. इथं पिकतील गरमीने लवकर आंबे, टाइम नाही लागणार आहे इथं पिकायला.
त्याला फोडा करून करू नको आधी.
आणि त्याला दाखवू दे, त्याला चैन नाही भेटणार त्याशिवाय. किती तो उत्साह.
हे बघ दिसते, ते बघ दिसत कच्चे, ते बघ, ते बघ दिसत बघ, ते बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कच्चा आंबा बसला.
आम्हाला दिसलं ना.
<laughs> थांब थांब ना, मला बंद करू दे.
अरे खास लागेल पण त्या पेंड्याची.
पेंड्याचंही आणलास ना. थांब थांब बाजूला बघू दे, पेंडावा आहे. हे बघ लगेच हे बघ हे झालं ना. हे बघ कच्चा आहे ना.
हा, कच्चे म्हणते, कच्चे खराब होतात.
हा चल जेवणावरती दुसरा आहे तो आपण काढू नंतर.
हा मस्त.
नाही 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 आंबट लागत ते, माहिती आहे मला.
हा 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 आम्ही शॉपमध्ये जाऊन लुलूला मॉलमध्ये फक्त वास घेऊन येतो त्या आंब्याचा.
आंबट लागत ते.
लाल असतात ना.
बुढा बाई गरम काकाने आंबा केला रे.
पण ते India चे नसतात रे,
कच्चे लागत,
गरम काकाने आंबा केला
दुसरे कुठेतरी
कच्चे लागत.
रे.
पक्षी हा त्या पुण्याच्या काकाने बघ काल आपल्याला समोसा कोणी दिलेला खायला, त्या काकाने दिलेला आहे.
कोणी दिला? हा आंबा कटकट आहे.
हा कटर
कशाला आंबा कशाचा आंबा?
आंबा फ्रीजमध्ये ठेवलीत मी दोन्ही पण. विरुद्ध उचलून ठेवली जरा.
चल इकडं. कुठं ठेवू?
हम्म?
त्या दर्शनच्या खोलीत असतील.
तर बस एवढाच आणला आईनी, भरपूर काय आणला. अजून हे अर्ध्या साईडला आहे, तर मग नंतर आम्ही काढाकाढी करू त्या सामानाची.
सामान आला असतो.
अजून सामान आला असं, पण ती पहिल्यांदा तिला भीती वाटते.
अहो, पलत्या बसला
आला मग
कोण आहे तो पळाला.
बसला पलत्या.
पलतो का उचलत नाही तो.
तर तो तसंच फोनवर कोणाजवळच तो बोलणार नाही, तो तसाच आहे. तर बस झाल्या आमच्या बेटा खोलून. आणि आज भरपूर कंटाळा आलाय काय करायला, पण अजून जेवण बनवायचं आमचा. तर चला उद्या भेटू. आई तुला चांगलं वाटतंय ना?
हा, एकदम मजेत, लय भारी, लय भारी.
मजेत लय भारी वाटतंय. हा हा
एवढा मोठा घर आहे, तीन चार रूम, सगळं चांगलं वाटतंय. म्हणजे गावासारखंच वाटतंय चांगलं मला ते.
गावासारखं नाही वाटणार, कारण इकडं झाडी नाही ना. अजून तिने काय बघितलं नाही, कारण रात्री आम्ही लेट आलो ना, तर ती सगळीजण झोपलेली.
हा, झाडे वगैरे नाही तिथे,
इथं झाडं हा प्रकारच नाहीये, हे सगळे दगडाचे डोंगर आहेत.
डोंगर सर्व आहेत.
तिला अजून मी काय दाखवलंय नाही, मी बघते नंतर, तिला आस्ते आस्ते समजेल. गरमी आहे पण थोडी कमी आहे, कारण काल पाऊस पडला त्याच्यामुळं गरमीचं प्रमाण थोडं कमी आहे. आणि एस्या चालू असतात त्याच्यामुळे काय फरक नाही पडत. बरं वाटतंय. चला उद्या भेटू.